जय श्रीकृष्ण दोस्त. आज भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या 48 आणि 39वा <clears throat> श्लोक आपण पाहणार आहोत. श्लोक 48. योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यासिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. कोणत्याही कर्मात, कोणत्याही कर्मफलात, कोणत्याही देश काल घटना परिस्थिती, अंतःकरण बहिःकरण इत्यादी प्राकृत वस्तूविषयी तुझी आसक्ती नसावी, तरच तू निर्मल तत्तेने कर्म करू शकतो. जर तू कर्म फल इत्यादी कशाच्याही चिकटून राहशील तर निर्लिप्तता कशी राहील आणि निर्लिप्तते वाचून ते कर्म मुक्तिदायक कसे होईल? आसक्तीच्या त्यागाचा परिणाम काय होईल? सिद्धी आणि असिद्धीत समता येईल. कर्माचे पूर्ण होणे अथवा न होणे, सांसारिक दृष्टीतून त्याचे आकलन होणे किंवा प्रतिकूल होणे, त्या कर्माच्या करण्याच्या आदर निरादर, प्रशंसा निंदा होणे, अंतःकरणाची शुद्धी होणे अथवा न होणे इत्यादी इत्यादी, ज्या सिद्धी असिद्धी असे सम राहावे. कर्मयोगाची एवढी समता अर्थात निष्काम भाव असावा की कर्माची पूर्ती हो अथवा न हो, फलाची प्राप्ती हो अथवा न हो, आपली मुक्ती हो अथवा न हो, मला तर केवळ कर्तव्य कर्म करणे आहे. आणि साधकाला असंगतेचा अनुभव आला नसेल, त्याच्यात समता आली नसेल, तरीही त्याचा उद्देश असंग होण्याचा, सम होण्याचाच असावा. जी गोष्ट उद्देशात येते तीच शेवटी सिद्ध होते. म्हणून साधनरूप समतेने अर्थात अंतःकरणाच्या समतेने साध्यरूप समता स्वतः येते, त्याला येते. सिद्धी असिद्धीत समता झाल्यावर त्या समतेत निरंतर अटळ राहण्याचे योग्यस्थ होणे आहे. <clears throat> जसे एखाद्याच्या कार्याच्या प्रारंभी गणपतीचे पूजन करतात, तर त्या पूजनाला कार्य करीत असताना प्रत्येक वेळी बरोबर ठेवले जात नाही. कारण कोणी असे समजू नये की प्रारंभी एक वेळी सिद्धी असिद्धीच सम झाले तर आता समतेला नेहमी बरोबर ठेवायचे नाही, रागद्वेष करायचे राहावायचे आहे. म्हणून भगवान म्हणतात की समतेत निरंतर स्थित राहूनच कर्तव्य करावे. समताच योग्य आहे, अर्थात समता परमात्म्याचे स्वरूप आहे आणि समता अंतःकरणात निरंतर वास करून राहावयास हवी. पुढे 5व्या अध्यायाच्या 19व्या श्लोकात भगवान म्हणतील, ज्यांचे मन समतेमध्ये स्थिर झाले आहे त्या लोकांनी जिवंतपणीच संसाराला जिंकले, कारण ब्रह्म निर्दोष आणि सम आहे, म्हणून त्यांची स्थिती ब्रह्मामध्येच आहे. समतेचे नाव योग आहे. ही योगाची परिभाषा यालाच पुढे 6व्या अध्यायाच्या 33व्या श्लोकात म्हणतील की दुःखाच्या संयोगाच्या ज्यात वियोग आहेत त्याचे नाव आहे. त्याच दोन्ही परिभाषा वास्तविक एकच आहे. जसे खरूज झाली आता खाजवायचे सुख होते, परंतु नंतर होणाऱ्या दाहामुळे दुःख होते, परंतु ते दोन्ही रोगच असल्याने दुःखरूप आहेत. तसेच संसाराच्या बंधनाने होणारे सुख आणि दुःख दोन्ही वास्तविक सुखरूप आहेत, दुःखरूप आहेत. आणि अशा संसाराची होणाऱ्या संबंध विच्छेदाचे नावच दुःख संयोग वियोग आहे. म्हणून मग दुःखाच्या संयोगाचा वियोग अर्थात सुखदुःखातून रहित होणे म्हणा. गीतेत या तीन शब्द आले आहेत, बुद्धी योग आणि बुद्धियोग. कर्मयोगात कर्माचे प्राधान्य नाही तर योग याचे प्राधान्य आहे. योग, बुद्धी आणि बुद्धियोग या तिन्हींचा एक अर्थ आहे. कर्मयोगात व्यवसायात्मिका बुद्धीचे प्राधान्य असल्याने याला बुद्धी म्हटले गेले आहे आणि विवेकपूर्वक त्यागाचे प्राधान्य असल्याने याला योग अथवा बुद्धियोग म्हटले गेले आहे. ध्यानयोगात श्लोक 49वा. दुरेन शंवरम कर्मं बुद्धियोगा धनंजय बुद्धे शरण मच्वी कृपाणा फल हेतवः. बुद्धियोग अर्थात समतेच्या तुलनेने सकाम भावाने कर्म करणे अत्यंतच निकृष्ट आहे. कारण कर्म ही उत्पन्न आणि नष्ट होतात, तसेच त्या कर्मफलाची संयोग वियोग होतो. परंतु योग नित्य आहे, त्याच्या कधी वियोग होत नाही, त्याच्या कोणती विकृत येत नाही. म्हणून समतेच्या तुलनेने सकाम कर्म फारच निकृष्ट आहे. संपूर्ण कर्मात समताच श्रेष्ठ आहे. समतेच्या अभावात संपूर्ण कर्म जीव कर्म करीतच राहतात आणि त्याचा परिणाम म्हणून जन्मात मरत राहतात आणि दुःख भोगत राहतात. कारण समतेवाचून कर्मात उद्धार करण्याची शक्ती नाही आणि कर्मात समताच कुशलता आहे. तर कर्मात समता नसेल तर शरीरात अहंता ममता निर्माण होईल आणि शरीरामध्ये अहंता ममता निर्माण होणे म्हणजेच पशुबुद्धी आहे. भागवतात शुकदेवजी राजा परीक्षितास सांगतात, त्वां तू राजनं मरिष्यसि पशुबुद्धिमिमां जहि. अर्थात हे राजन, तू मी मरून जाईन अशी पशुबुद्धी सोडून दे. दूरेन म्हणण्याचे तात्पर्य जसे प्रकाश आणि अंधकार कधीही सावकाश होऊ शकत नाही, तसेच बुद्धियोग आणि सकाम कर्मयोग ही कधीही एक होऊ शकत नाही. या दोघात रात्र आणि दिवसाप्रमाणे फार मोठे अंतर आहे. कारण बुद्धियोग परमत्वाची प्राप्ती करून देणार आहे आणि सकाम कर्म जन्म मरण देणार आहे. बुद्धो शरण मन्विच्छ, तू बुद्धीला शरण जा. <clears throat> समतेत निरंतर स्थित होणेच याला शरण होणे आहे. समतेमध्ये स्थित होण्याचेच तुला स्वरूपात आपल्याला स्थितीचा अनुभव येईल. कर्माच्या फलाची इच्छा ठेवणे फारच निकृष्ट आहे. कर्म, कर्मफल, कर्मसामुग्री आणि शरीरादी करणाशी आपला संबंध जोडणेच कर्मफलाचा हेतू बनणे आहे. म्हणून भगवंतांनी 47व्या श्लोकात मा कर्मफलहेतु प्रभू म्हणून कर्माच्या फलाचा हेतू बनण्याचा निषेध केला आहे. कर्म आणि कर्मफलाचा विभाग वेगळा आहे. तसेच या दोन्हीहून रहित असलेले जे नित्य तत्व आहे याचा विभाग वेगळा आहे. ते नित्य तत्व कर्मफलाच्या आश्रित व्हावे यासाठी दुसरी निकृष्टता कोणती असू शकेल? अशा प्रकारे 39व्या श्लोकचा अर्थ येथे संपत आहे. तर भक्तगण हो, हा व्हिडिओ आपण इथपर्यंत पाहत असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.